विठ्ठला तुकोबारायांच्या जावी लावी जगडांबर, हे सगळं जगडांबर तू दाखवलंय, पण सत्य काय आहे महाराज? सत्य तू, सत्य तू, तीनदा बोलले महाराज, सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. एकमेव पांडुरंग परमात्मा तोच फक्त काय सत्य आहे, म्हणून सत्य कधी झाकत नाही. मी तुम्हाला सांगत होतो, तीन प्रकारचे धर्म आहेत. एक देवाचा धर्म, दुसरा माणसाचा धर्म आणि तिसरा साधू संत महापुरुषांचा धर्म. विठ्ठल विठ्ठल. माणसाचा धर्म काय? माणसाचा धर्म काय? आता धर्म सुद्धा विसरलो आपण. आपला धर्म काय? भाषा थोडी वेगवेगळी आहे, पण तो एकच आहे अर्थ. साने गुरुजी सांगतात खरा धर्म, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीन अति पतित, जगी जे दीन पद दलित, तया जाऊनी उठवावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची जगी जे हीन अति पतित, जगी जे दीन पद दलित. डॉक्टर साहेब हे आम्हाला शाळेत शिकवायचे होते त्यावेळेस. आजही शिक्षक शिकवतात ना मला, पण कोणत्या शाळेत? जिल्हा परिषदेच्या शाळेत. आता आम्ही पोरं कुठं टाकतो? आता माझ्या मनात विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल. इंग्लिश मीडियम मध्ये छत्रपती सांगत नाही महाराज, तानाजी मालुसरे शिकवले जात नाही बाळासाहेब. दुर्दैव आहे, आपण आपल्या मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळेत टाकायचं सोडून आपण मोठमोठ्या शाळेत टाकायला लागलो महाराज. जिल्हा परिषदेच्या शाळा ओस पडायला लागल्या. जे गर्भ श्रीमंत आहेत, गब्बर श्रीमंत आहेत महाराज, ज्यांना कोटीच्या पुढे ज्यांना व्यवहार आहे ज्यांचा, जे गर्भ श्रीमंत आहेत त्यांची मुलं परदेशात शिकतायत. जे श्रीमंत आहेत त्यांची मुलं मोठमोठ्या इंटरनॅशनल स्कूलला शिकतायत. जे मध्यमवर्गीय त्यांची मुलं इंग्लिश मीडियमला शिकतायत. आणि जे एकदम दरिद्र रेषेच्या कार्डावाले त्यांची मुलं जिल्हा परिषद शाळेमध्ये महाराज. पण एक सांगू का, श्रेष्ठ ती शाळा आहे महाराज जिल्हा परिषदेची, ती शाळा श्रेष्ठ. जरा त्या शिक्षकांसाठी एकदा जोरात टाळी वाजवा महाराज.
खरी मुलं घडवतात महाराज त्यांनीच. आमचे गुरुजी महाराज अंगठे धरायला लावायचे महाराज, अंगठे धरायला लावायचे. आणि अंगठे धरायला लावल्यानंतर मग ते आम्ही गाणं म्हणायचो. अंगठे धरून रडता रडता आम्ही ते गाणं म्हणायचो महाराज, आहे का नाही? आणि मग त्यावेळेस स्वामी विवेकानंद शिकवले जायचे, त्यावेळेस छत्रपती शिवराय शिकवले जायचे, त्यावेळेस धर्मवीर संभाजी महाराज शिकवले जायचे, धर्म सांगितला जायचा, ज्ञानोबा तुकोबारायांच्या गोष्टी सांगितल्या जायच्या. आता ज्ञानोबा तुकोबारायांचं नाव घेतल्यानंतर सुद्धा काहींना महाराज कारलं पिल्यासारखं तोंड करतात महाराज. विठ्ठल विठ्ठल. ज्या ज्ञानोबा तुकोबारायांच्या.